अरे कुछ नहीं, अपने पास है और एक बंदा है, इसके आगे ही था आज वो ऐसा बाजू में गया, ये सर करके आगे निकल जाता था, इसके आगे ही रहने का है बस.
नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता आम्ही निघालो आहे ठाणे pune Pandharpur करायला. येस, यावर्षी बसनी न जाता ठाण्याहून पुण्यापर्यंतही सायकलने जातोय. तर आमचा हा प्रवास रात्री 10 वाजता सुरू होतोय. मी राजेश आणि रुचिपसाठी थांबलोय, सो त्यांची वाट बघतोय. ते आले की पुढे निघूया. तीनात नाक्याला आपली बाकीची मंडळी पण भेटेल. अँडी हमें सॅटर्डे मिलेगा. चलो, जय हरी vitthal.
जय हरी vitthal.
चलो. 10:30 वाजलेत आणि ऐरोलीपासूनच ट्रॅफिक मिळाला. सो टुवर्ड्स lonavala चाललोय आता. पहिले पनवेलला ब्रेक घेऊ. आज आपल्याबरोबर तुषार आमरे, एक नवीन सायकलिस्ट जॉईन झालेत. बाकी सगळे आपले एपिकमधलेच आहेत. संदीप पाटील, अद्वैत, राजेश, रुचिप आणि तुषार वासे. सो बेसिकली रात्री निघायचं कारण उन्हापासून वाचवण्यासाठी, पण ह्या ट्रॅफिकपासून वाचायचं कसं हे काही कळत नाहीये. कळंबोली मॅगडीपर्यंत पोहोचलोय आणि आत्ता कुठे ट्रॅफिक कमी झालं आणि रात्रीच्या सायकलिंगची मजा थंड वातावरणाची आत्ता कुठे घेता येते. क्लायमेट थंड होते आणि आता एकदा खोपोलीच्या रोडला लागलं ना की क्लायमेट एकदम मस्त होतं. सो आता पोहोचलोय आम्ही कळंबोली मॅगडी. खोपोलीच्या रस्त्याला लागलो आणि पूर्ण अंधार आणि थंडावा, मस्त अशी राईड चालू. 50 किलोमीटर होत आलेत, 2 तास 20 मिनटं झालेत. नेहमीचा हॉल्ट lonavala ला जाताना टोल नाक्याच्या इकडे हा जॉईंट आहे, तिकडे थांबलोय. सगळ्यांच्या सायकल्स आहेत तिथे.
तुषार वासे, ID Sandeep, Ruchip, Rajesh आणि मी.
नाईट राईड करताना सर्वात महत्त्वाचे म्हणजे रिफ्लेक्टर्स आणि लाईट हे असणे आवश्यक आणि तुम्ही पाहतच असाल, आम्ही सर्वांनी ते कॅरी केले, जेणेकरून आमची सायकल सर्वांनाच दिसते.
एक पोलीस व्हॅन आमच्या पुढे चालली होती. असं वाटत होतं की सिक्युरिटी आहे आम्हाला फुल. <laughs> या अंधारात पण या रस्त्यावर एवढी काही भीती वाटत नाही, कारण बरेच वेळा नाईट राईड केली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इथे बरीचशी रहदारी असते आणि आम्ही ग्रुपमध्येच राईड करतो. सो इकडे एक पाण्यासाठी ब्रेक घेतला आहे. इकडे पोलीस स्टेशन आहे आणि इकडे वॉटर फिल्टर आहे. गेल्या वेळी पण आम्ही इकडेच थांबलो होतो नाईट राईड जी केली होती तेव्हा. सगळेजण रेस्ट घेत आहेत जरा, कारण की आता बोरघाट चढायचा आहे. जंगलात छान असे घाटात येणारे आवाज, प्राण्यांचे, पक्ष्यांचे रादर, आणि वाहत्या पाण्याचे, रात किड्यांचे, असं एन्जॉय करत करत सायकलिंग करतोय. गरमी गरमी गरमी. खंडोबाच्या मंदिरापर्यंत पोहोचलो. सगळेजण बसलेत, दमलेत, थोडी रेस्ट घेत आहेत आणि मग थोड्या वेळाने पुढे चालू करू. वृषभ एकदम फ्रेश आहे, राजेश पण एकदम फ्रेश आहे आणि ट्रॅफिक खूप आहे. फास्टन अप जिंदाबाद. सो lonavala चा सनराईज पॉईंट आहे तिथपर्यंत पोहोचलो आहे आणि सगळेजण जरा फ्रेश होत आहेत, थंडा पित आहेत, लिमका, स्ट्रॉबेरी, थंड हवेची
स्ट्रॉबेरी.
स्प्राईट, स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी आहे ना, नीचे बाजूला दिसतं मला ते पेंट आहे ते नीचे.
सो एक मोठा ब्रेक असेल, यानंतर मॅगी खाऊ आणि मग निघू.
पहाटेचे 6 वाजलेत आणि lonavala क्रॉस करून पुण्याकडे निघालोय. कार्ला खिंड 2 किलोमीटरवर आहे. थोडं दमल्यासारखं वाटतंय. सर्वात शेवटी आहे मी. सगळेजण एखाद किलोमीटर तरी पुढे असतील. थोडी झोप येत होती, तोंडावर पाणी मारलं आणि पुढे निघालो.
दिवसाची सुरुवात सुंदर अशा सूर्योदयापासून. समोरचं दृश्य पहा.
तर आता dehu रोड 5 किलोमीटर आहे, म्हणजे पुण्यात आपली एंट्री झालेली आहे. तर एक 30 एक किलोमीटर आणि त्यानंतर आपण हॉटेलवर पोहोचू. अजून तरी क्लायमेट छान आहे, उन्हाच्या आधी पोहोचायचं आहे, एवढंच एक प्रयत्न. सो रोहितने माझी बॅग दिली आहे कपड्यांची. घाईत होता त्यामुळे जास्त काय बोलता आलं नाही, व्हिडिओ काढता आला नाही. आता सगळेजण भेटले आणि निघाले हॉटेलकडे. ठीक आहे, एकदम सिनिक असा रोड, एरिया माहीत नाही मला पुण्यातला, पण मस्त झाड आहेत, छान सावली आहे. magarpatta सिटीमध्ये पोहोचलो आहे. हॉटेल 1-2 किलोमीटरवर आहे अप्रॉक्स. अर्धा पाऊण तास ऊन झेललं आहे पण एकदम स्ट्रॉंग आहे. आता उद्या काय होणार आहे ते उद्याच बघू. फायनली हॉटेलला पोहोचलो आहे, फॉर्च्यून.
सो ही आमची हॉटेलची रूम आहे. मी, रुचिप आणि राजेश एकत्र राहतो इथे एका रूममध्ये.
चलो चलो.
छान जेवण वगैरे झालं, दुपारी रेस्ट झाली आणि आता आम्ही चहा प्यायला चाललो आहे. बाकीची आपली फ्रेंड्स मंडळी पण आली आहे. सो आता खूप मोठा ग्रुप असेल. छान असा टेरेस व्ह्यू आहे चहा कॉफीसाठी, जेवणासाठी पण. संदीप पाटील बसले, चाय टाइम.
चाय चाय आणि भजी.
आणि इंग्लिश मॅन किधर है? चाय विथ ब्रेड, काय ब्रेड बटर, मिस्टर स्वप्नील.
चाय
चहा घेताना गप्पा गोष्टी आणि इतर मजा अशी चालू होती. ग्रुपची ही एक वेगळीच मजा असते. सो योगी पण गाडीने आलाय, त्याची सायकल. आता तुषारची सायकल आणि रघुवीरची सायकलचं पॅकिंग काढतायत रुचिप आणि तुषार, कारण तुषार डोके आणि रघुवीर अजून ट्रेनमध्ये आहेत, याला वेळ लागतोय. इथे मीरा भाईंदरचा एक सायकलिंग ग्रुप आला आहे 25 जणांचा.
आपल्या सगळ्या इकडेच ठेवा.
सो त्यांच्या सायकल्स पण आत्ता आल्यात, तर ते पण सगळं अनपॅकिंग करतायत. हे डॉक्टर सिद्धार्थ फुल जोशमध्ये.
फुल जोश विदाउट प्रॅक्टिस.
<laughs> vitthal आच्या भरोशावर. नागाराजूच्या सायकलचा काहीतरी इश्यू आहे, ते चेक करतात ब्रेकचा. सो असे सगळी छोटी मोठी गोष्टी आम्ही चेक करतोय, कारण उद्या सकाळी राईडला निघणार तेव्हा काही इश्यू नको म्हणून. आत्ता 6:30 वाजले, 8, 8:15पर्यंत जेवू आणि झोपू. सो ज्यांच्या सायकल ट्रान्सपोर्टनी गाडीतनं आल्या आहेत ते सगळे सायकल एकदा चालवून चेक करतात. बाकी एअर वगैरे सगळं चेक करून झालं आहे. योगी पण चालले आहेत, श्याम सर पण चालले आहेत.
Easy gear, easy gear डालतो सर. चढाई. Raghu, Raghu, how was your travel?
Tushar finally आला आहे, रघु पण पोचलाय.
2.5 आवर्स में आ गया वो, 2 hours 35 minutes.
सगळेजण जेवायला बसले.
ऑर्गनायझर आला.
सो तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला? चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढचे व्हिडिओज पाहायला विसरू नका, कारण की आत्ता मी पुण्यात आहे. उद्या आम्ही pune टू Pandharpur जाणार आणि त्यानंतर Pandharpur टू सोलापूर असे 3 व्हिडिओज येतील. Thank you once again for watching my video.